नमस्कारम, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं माझ्या लाईव्हवरती. लवकर कमेंट करा छान छान. Good morning.
हॅलो कैलास दादा, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हवरती. गुड मॉर्निंग. झाला का चहा दादा? लाईक करा सर्वांनी पटापट. स्वागत आहे सगळ्यांचं माझ्या लाईव्हवरती. हो हो दादा, माझा झाला चहा. तुमचा झाला का चहा? पाऊस झाला का दादा? काय म्हणता कैलास दादा बाकी? हॅलो निलेश दादा, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हवरती. गुड मॉर्निंग.
थोडी थोडी द्यावं लागेल एक एक.
जय शिवराय. निलेश दादा, कसे आहात तुम्ही?
पक्क धर.
चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा दादा आणि सर्वांनी एक लाईक करा पटापट.
खाली पडून जाईल.
निलेश दादा, कुठून आहात तुम्ही? रात्री झाला का पाऊस? अच्छा, आमच्याकडे पण काल झाला रात्री थोडासा आणि दुपारी मी दाखवलं होता लाईव्हमध्ये तेवढा. मग मी दादा नाशिकवरनं आहे, नाशिकमधून, नांदगावमधून आहे मी. तुम्ही कुठून आहात निलेश दादा? सगळ्यांनी लाईव्ह स्ट्रीमला लाईक करा. कोल्हापूरवरून आहात का दादा? Okay okay. कोल्हापूरला तर भरपूर पाऊस चालू आहे नाही काय? हॅलो गजानन दादा, नमस्कार. स्वागत तुमचं माझ्या लाईव्हवरती. पेरणी झालेली आहे दादा आणि मक्का पण उतरली आता. कोळपणी चालू आहे आमची. तेव्हा याची झाली कोळपणी, बाकी अजून बाकी. तुम्ही कुठून आहात गजानन दादा? सगळ्यांनी लाईक करा पटापट. एक नंबर लाईक केले. Thank you Kailas दादा, thank you so much. अच्छा अच्छा निलेश दादा, ओके. कोल्हापूरला तर खूप पाऊस चालू आहे. गजानन दादा, तुम्ही कुठून आहात?
मस्त सगळं हिरवं हिरवं झालेलं आहे आता पावसामुळे. <clears throat> रोज पाऊस येतोय आमच्याकडे बघा. <clears throat> डोंगर पण हिरवे होतील आता काही दिवसात. <coughs> सॉरी. सगळे हिरवगार झालेले, एक नंबर. स्वागत आहे सगळ्यांचं माझ्या लाईव्हवरती. गुड मॉर्निंग. झाला का चहा सगळ्यांचा? चहा, पाणी, नाश्ता झाला का सगळ्यांचा? सांगा मला कमेंटमध्ये. आमच्याकडे तर पाऊसच पाऊस आहे. लावणी चालू आहे आता. अच्छा, तुम्ही काय लावता दादा? भात वगैरे लावता का? भात, ऊस? भात लावणी चालू आहे असं वाटतंय मला, कारण पावसात लावताना भात. इकडे जास्त पाऊसच असतो. हो, भातच नाचणी. अच्छा, भाताचं रोप तयार करता का दादा तुम्ही पहिले? भाताचं रोप केव्हा टाकता मग? 2 महिने आधी. किती किती दिवस लागतात त्याला येण्यासाठी? भाताच्या रोपाला लागवडीला येण्यासाठी? आम्ही जसं कांद्याचं टाकतो तसं तुम्ही भाताचं टाकता. आम्ही आता कांद्याचं रोप टाकलेलं आहे. होय. हम्म.
कोणाला म्हणते?
कोणाला नाही हो.
जून 5 तारखेला. हो का? 15 दिवसात येतं लावणीला. आमचं तर कांद्याचे 2 महिने लागतात लावणीला येण्यासाठी. निलेश दादा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही प्रोफेशन म्हणजे तुमचं प्रोफेशन शेतीच आहे का दादा? की जॉब वगैरे करता तुम्ही?
लागवड करून झाल्यानंतर 4 महिन्यांनी कापायला येत. हो का दादा? हो हो हो, कळलं मला. छान आहे मग. कोणती व्हरायटी लावता तुम्ही? अच्छा, हॉटेल मॅनेजमेंट केलं आहे काय? कुठं केलं आहे हॉटेल मॅनेजमेंट? कोल्हापूरमध्येच केलं की आउट ऑफ गेले होते मग? Out of state. आता जॉब वगैरे करता काय? इंद्रायणी खूप महाग असतं ना, असं ऐकलं आहे मी. आणि अच्छा, पुण्याला आहे काय तुम्ही? अच्छा, पुण्याला केलं आहे कॉलेज. अच्छा अच्छा. ओके, मग आता जॉब वगैरे करता काय? अच्छा, जॉबला कुठे आहे मग? कोल्हापूरला? जॉबला आंबोली येथे जे आरडीमध्ये आहे. हो का दादा? मस्त, छान, खूप छान. निलेश दादा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, एक लाईक करा. खूप छान वाटलं तुमच्यासोबत बोलून निलेश दादा. बाकी काय म्हणतात? Good morning Akshay, good morning. Good morning, जय शिवराय अक्षय, कसा आहेस? हो हो, झाला रे, चहा पाणी झाला. नाईट शिफ्ट होती आज रे, जरा झोप येते. <laughs> Thank you Akshay, thank you so much like केल्याबद्दल thank you. तुझा झाला का चहा पाणी अक्षय?
मी पण मस्त आहे रे. गुड मॉर्निंग रेखाताई, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हमध्ये. झाला का चहा पाणी रेखाताई? हो, चहा पाणी झाली. हो का अक्षय? ओके. आर्मी बॉय, क्या हाल है भाई? अच्छा हूँ भाई, आप कैसे हो? कितने सब्सक्राइबर हुए? श्री स्वामी समर्थ ताई, जय शिवराय. रेखाताई. चहा घेतला का रेखाताई? गुड मॉर्निंग एव्हरीवन, शुभ सकाळ, शुभ प्रभात. <laughs> अच्छा, ऐसा हुआ क्या? 35 था पहले, अब 33 हो गया. मेहनत करते रहो, चलो होगा होगा, बढ़ेगा. मेहनत करते रहो. रेखाताई, हो झालं आत्ताच. हो का ताई? आता का स्वयंपाकाची तयारी करताय का मग? झाला झाला चहा पाणी झालं केव्हाच. हो हो, झाला चहा पाणी, मस्तपैकी बसलोय आता. झोपायचा इरादा होता, बट आता म्हटलं एक लाईव्ह घेऊन टाकू. Like done, thank you रेखाताई, thank you so much like केल्याबद्दल thank you. चालेल ताई, चालेल. भेटू भेटू, कर स्वयंपाक निवांत मस्तपैकी. चालेल चालेल. हो हो ताई, चालेल चालेल, नो प्रॉब्लेम. चालेल चालेल.
सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या लाईव्हमध्ये. कसे आहात सगळे? चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, एक लाईक करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा कुठून बघताय तुम्ही. गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. झालं का चहा पाणी सगळ्यांचा? नहीं भाई, अभी सुबह नहीं होते हमारे यहाँ पे बारिश. हमारे यहाँ पे 3 बजे के बाद बारिश रहता है. ये तो ऐसा ही दिख रहा है आपको बारिश के जैसा, लेकिन नहीं होगा बारिश. इतनी सुबह तो नहीं होता है कभी, शाम में होता है 3 के बाद, 2-3 बजे के आसपास बारिश रहता है. आपका भाई किधर है अभी? ड्यूटी पे किधर है आपका भाई? आपका नाम क्या है भाई? विराट नाम है ना आपका? जिंदगी में जतिंदर सिंह, अच्छा अच्छा, आपने बताया था मेरे को, शायद मैं भूल गया. अच्छा अच्छा, ओके ओके. जतिंदर सिंह, होगा होगा, सब्सक्राइबर बढ़ेगा, टेंशन मत लो. वीडियोस डालते रहो रोज़. आपके वीडियो के नोटिफिकेशन मेरे को क्यों नहीं आते पता नहीं. आप मेरे को एक वीडियो के नीचे कमेंट करो ना, तो मैं चेक करता हूँ. मैंने सब्सक्राइब किया था लेकिन नोटिफिकेशन ऑन नहीं किया था शायद, तो आप कमेंट कर दो एक, तो मैं चेक कर लेता हूँ.
अच्छा अच्छा, ठीक है भाई, ठीक है, चलेगा। मैं देखता हूँ एक बार, मेरे को क्यों नहीं आते पता नहीं।
नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हमध्ये. कसे आहात तुम्ही? चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा लवकर लवकर. नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं. सगळ्यांनी लवकर लवकर लाईक करा आणि कमेंट करा लवकर लवकर मित्रांनो. कुठून बघताय सांगा मला कमेंटमध्ये. गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. गुड मॉर्निंग, शुभ सकाळ मित्रांनो, कसे आहात तुम्ही? चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
एक लाईक करा सर्वांनी आणि कमेंटमध्ये नक्की सांगा कुठून बघताय. आता फक्त 5 मिनिटच लाईव्ह घेणार आहे आपण, तर तुम्ही कमेंट करा लवकर लवकर. कमेंट करताय का? मला दिसत तर नाही आहे. नाही आहे ते comments. Comments are getting stopped, guys. Please do comments at earliest. लवकर लवकर. जिंदगी करने लगी है, इतना करम तू न जाने, करवट लेने लगी है. नमस्कार.
तुझ्या आईनं मारलं तुला. मला तुझ्या आईनं मारलं.
येड्यावानी काल करावं मग?